तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्लॉगला तुम्ही खतरनाक प्रेम दिलं. तर आता भूक लागलीच होती आम्हाला, तर मित्र डायरेक्ट खालून त्याच्या घरून म्हणजे पाहुण्याच तिथून भाकरी घेऊन आला. तर आम्ही एकदा भाकरी खाऊन घेतो. तुम्ही ह्या व्लॉगला म्हणजे एकदम असं खतरनाक प्रेम दिलं, डायरेक्ट सबस्क्राईब एका दिवसात डायरेक्ट तुम्ही बघू शकता डायरेक्ट 637, 637 सबस्क्रायबर. तर आम्ही एकदा नाही का जेवून घेतो, मग भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तर मित्रांनो, हे असे दिवस चालू आहे आमचे. हे चटणी भाकर भात, वरण भात आणि बाजरीची भाकर. आणि हे मित्र आहे आपले राहुल भाऊ गोरे आणि हे भाऊ आपले. अशी लाईफ आहे भाऊ आमची. कसं आहे, तुम्ही एक तर मोठे लोक असता मोठ्या घरचे, आम्ही कसं आहे गावाकडचे मेंढ्याकडचे माणसं आहे, इकडे सिटीत गेले. तर आम्ही तर एक दोन घास खाऊन घेतो, तुम्ही तर सबस्क्राईब करून टाका. आता आपण संध्याकाळची न्याहारी केली. आता हे आपलं सेटअप, याच्या दर्शक काड्या करत राहू. आता सबस्क्राईब 44 झाले. तर मी दर्शक काड्या करतो, तर तुम्ही लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून टाका. तुमच्याकडून जर सबस्क्राईब करून झाला असेल तर आता झोपून राहा, मला भलती झोप येऊ राहिली. तर good night, bye. Good morning public. तर सगळी पब्लिक झोपलेली आहे आपली. मी एकदा आंघोळ करून घेतो, मग भेटतो तुम्हाला. तर माझी आंघोळ झालेली, आता जाणे आपल्याला बाहेर हिंडायला, डायरेक्ट मोठ्या गाडीमध्ये हिंडायला जाणे आपल्याला डायरेक्ट. तर इकडचं वातावरण पाहून तो डायरेक्ट मला गावाकडचं मेंढ्याकडची ध्यान आली हो. डायरेक्ट हे डोंगर काय हे मंदिर आणि ते डायरेक्ट मला मेंढ्याकडचं ध्यान आलं. आणि मी गाडीतून नुसतं वातावरणाचा आनंद घेत होतो. डायरेक्ट आपले केस तर असे उडत होते ना, डायरेक्ट बरं झालं उडून नाही गेले डायरेक्ट. इकडचं वातावरण ते एकदम असं खतरनाक होतं गहून ते, पण मला नाही काय गाडीत जास्त बसल्याने का असं मळमळ होतं, त्याच्यामुळं मग गाडीमध्ये गाणे लावून दिले, मस्त गाणे ऐकत बसलो. मस्त गाणे ऐकणं, मग इकडचं वातावरण पाहून हे तळण ते पाहून डायरेक्ट मला आमच्या मेंढ्याकडची ध्यान आलं. डायरेक्ट म्हणजे वातावरण असेल डायरेक्ट डायरेक्ट मेंढ्याच ध्यान आलं डायरेक्ट. मग आम्ही मोठी गाडी लावली, डायरेक्ट टू व्हीलर काढली. टू व्हीलर काढल्यानंतर डायरेक्ट त्या डोंगरा डोंगरा डायरेक्ट शेतामध्ये हिंडायला गेलो. डायरेक्ट जसं उतरलो तसं डायरेक्ट डाळिंबाच्या बागात हिंडायला गेलो. डायरेक्ट इकडचं वातावरण तर असं ना एकदम कडकमध्ये. सिटीमध्ये काय करते हो, सिटीमध्ये किती बी पैसा असू द्या ना, असं तळे ते पाहायला भेटणार आहे तुम्हाला सिटीमध्ये. मग डायरेक्ट गेलो ना डायरेक्ट जामायच्या बागामध्ये. जामायच्या बागात जात नाही तर ते इन्स्टा स्टार नाही का रवी साबळे, त्याचं ध्यान येऊन गेलो डायरेक्ट बसकन. ते असे व्हिडिओ बनवते भाऊ जामायचे, ड्रॅगन फ्रूटचे. मग डायरेक्ट तोडा एक जाम. डायरेक्ट आपलं कसं आहे साधं भोळं काय, आम्ही आपू काही बी खातो डायरेक्ट. मग एकदा आम्ही आणला, आता एकदा आपण जाम खाऊन घ्या, मग पुढचं पाहू म्हणलं. एकदा जाम गिम खाणं झाला, मस्त जाम खाऊन घेतला हो, पोटभर. असं कुठे भेटतं आपल्याला? तर मग यूट्यूबला एकदम आपले एकदम खतरनाक सबस्क्राईब वाढत होत, नुसतं सबस्क्राईब पाहत होतो आपण. मग एकदा डायरेक्ट जेवण गिवणं करून घेतलं गावाकडच्या आणि अरे हॉटेल काय करते असं डायरेक्ट वातावरण गावाकडे ये. मग पद्धतशीर जेवण गिवणं झाले मस्त. मी ते ट्रॅक्टरात बसून राहिलो. मग थोड्या टायमात आम्हाला जाणं होतं डायरेक्ट घरी. मग काय भाऊनं काढली मोटरसायकल, डायरेक्ट चालले ना मग गावाच्या रस्त्यानं. मग घरी गेलो, घरून काढली मोठी गाडी, डायरेक्ट आपल्या रूमवर. काय आलो ना रूमवर, रूमवर काय काय मी राहिलो झोपून, झोपेल तर लाईक फॉलो करून. मग आजचा जर तुम्हाला साधा भोळा व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून टाका आणि लाईक करून टाका. धन्यवाद.